सतरा नोव्हेंबरला मनोज जरांग यांची पहिली रॅली झाली मात्र त्यापूर्वी सोळा नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता असा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केलाय ओबीसी महाएलगार मेळाव्यात भुजबळांनी हा गौप्यस्फोट केला आहे कमरेत लाथ मारण्याची काही गरज नाही असंही भुजबळ म्हणाले आणि यावर जरांग यांनी भुजबळांना प्रतिटोला लगावला सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंमलला झाली आणि ऐका सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला सोळा नोव्हेंबरला आणि मग आंबडच्या सभेला रवाना झालो लात मारण्याची मला गरज नाही अरे दिलाय ना राहि अडीच महिने मी शांत राहिलो गप्पा बसलो का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको पण वर्तमान पत्रातून यायला लागला अडीच महिन्यानंतर कोण म्हणत दिला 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 कोण म्हणत का देत नाही कोण म्हणत लाटा खाला काही गरज नाही लाटा घालण्याची दिलेला आहे ना जा त्यांना सांगा मग का मला काय करायचं म्हणत राजीनामा उडी उड्या मला करायचं काय तू राजीनामा तर नको देऊ तुझ्यासारखा ओबीसीना मूर्खात काढणारा माणूस त्या त्यापुढ तलावर कधीच जलमारा नसेल म्हणून ओबीसीना तुला ओळख आहे तुला साईडला केलंय सगळ्यांनी पण तुला, आप तुला ना आपल्या पाठीशी कोण आहे तुला कळत नाहीये तू थोडे दिवस तुला कळेल तुझ्या पाठीशी कोण आहे